श्रावण मासातील तिसऱ्या सोमवारी संजीवनी वतीने गंगा गोदावरीची महाआरती आणि दिमाखात पार पडली आहे गोदावरी नदीच्या तीरावर भगवान शंकराच्या जयघोषांनी दुमदुमलेले या सोहळ्याने संपूर्ण परिसर आध्यात्मिक वातावरणाने भरून गेला होता सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे मठाधिपती महंत परमपूज्य रमेश गिरीजी महाराज तसे परमपूज्य आनंदगिरीजी महाराज शिर्डी निगोज संजीवनी व प्रतिष्ठानचे अध्यक्ष व नेते विवेक कोल्हे आणि सौ संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्ष रेणुकाताई कोल्हे कोल्हे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते गंगा गोदावरी महाआरती पार पडली यावेळी प्रकाशात नालेल्या गोदा तीरावर हर हर महादेव आणि गंगा मैया की जयच्या घोषणा भाविकांनी मंत्रमुग्ध करणारा आध्यात्मिक अनुभव घेतला आहे या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर आजी माजी पदाधिकारी प्रतिष्ठित नागरिक महिला भगिनी पोलीस अधिकारी व कर्मचारी पत्रकार नदी सुरक्षा दलाचे बोटचालक आणि संजीवनी व प्रतिष्ठानचे समर्पित युवासेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते गंगा गोदावरी महाआरती ही संजीवनी व प्रतिष्ठाने सुरू केलेली एक आगळी परंपरा असून ती कोपरगावच्या धार्मिक सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनात एक, एक महत्वपूर्ण स्थान मिळवून देत आहे पुढील आणि अंतिम श्रावणी सोमवारालाही याच भक्तिभावाने व उत्साहाने महाआरती होणार असल्याची माहिती प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आली आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुरेश ससाणे कोपरगाव को दो, लदोहिला आया बाबा का जो आया आया शिवराती का जो आया आया बाबा का जो आया शिवरात्रि का जो आया आया बाबा का जो कचो रातो हर नारी गावे महाराज शिवराती के मैया शिर्णा। जो नर नारी गावे व्रत पूजा परिवार सही

सारे गांव से दूध पिंडी को मंगाकर दो सारे गांव से दूध मंगाकर पिंडी को जहला दो को दो, मेरे चक्कर को जहला दो आया बाबा का त्यौहार आया शिवरात्रि का त्यौहार आया आया बाबा का जोहारे शिवरात्री जो हार आया आया बा शिवरा ज्योहारे आया आया बाबा जो हारे आया शिवरात्री का जो हारे आया आया बाबा जो हारे आया शिवरात्री हे प्रतिष्ठान चाललेलं आहे त्यांचे कैलासवासी भोले शंकरावजी खोले साहेब आपल्यातून गेले आहेत परंतु त्यांची प्रेरणा त्यांचा अधिष्ठान त्यांची शक्ती या परिवाराच्या पाठीमाग आहेच त्यातल्या आमचे विवेक भैया कोले हे आता या संस्थानला चांगल्या पद्धतीने एक चालक मिळालेले आहेत आणि म्हणून त्यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी चालू आहेत आनंदाची बाब आहे दुग्ध योग याला म्हणत असतात की जे काही व्यवहारिक आहे त्या व्यवहाराबरोबर जे काही व्यावसायिक असणार जे काही आपल्या जीवनातील सुख सुविधा प्राप्त करण्याकरता जे प्रयत्न केल्या जातात अनेक लोकांना सुखसुविधा देण्याकरता जे काही आवश्यक आहे ते त्यांच्या सर्व कारकीतून चालत आहे त्याचबरोबर समाधान शांती देखील लोकांना पाहिजे सुख देखील पाहिजे त्या सुखाकरता असे धार्मिक उपक्रम करणं अत्यंत गरज आहे व्यवहारिका बरोबर हे धार्मिक उपक्रम गेले म्हणजे सुविधा आणि सुख दोन्ही आपल्याला प्राप्त होतात अशा दोन्ही माध्यमातून असे हे कार्य चालू केलेले आहेत विवेक धन्यवाद देतो त्यांच्याकडून अशा प्रकारचं पुढे देखील होत राहो त्यांचे त्यांची उन्नती होत राहो असे गंगा मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द यांनी पूर्ण करतो सोमवार अर्थात श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार या तिसऱ्या सोमवारच्या ही दिवशी संजीवनी उद्योग समूहाचे संस्थापक शंकररावजी कोले साहेब त्याचप्रमाणे तोच वारसा संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदा कोले आणि तीच परंपरा आपल्या सर्वांचे लाडकी युवा नेते विवेक भयाजी खोले यांनी आपल्या आजोबांचा वडिलांचा हा सामाजिक धार्मिक आध्यात्मिक वारसा आणि हे आज पर्यंत हा चालू ठेवलेला आहे याही पुढे चालू ठेवणारच आहे अशा सामाजिक बंधनातून अर्थात काल रक्षाबंधन आणि त्या रक्षाबंधनाच्या अनुषंगाने आणि आपल्या सीमेवर देशाच्या सीमेवर जे काही जवान तैनात असतात जे जवान आपल्या देशाचं रक्षण करतात आणि त्यांच्याकरता करता त्या बांधवांकरता विवेक भया को यांनी आणि थेट कोपरगाव हे जम्मू काश्मीर पर्यंत रक्षाबंधनाच्या निमित्ताने आणि एक लाखी आणि अशा अनेक लाख्या त्या ठिकाणी पोहोच केलेल्या आहे सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा एकच उपक्रम हे सार्वजनिक माध्यमातून दरवर्षी आजोबांच्या अर्थात घोडे साहेबांच्या आणि स्मृती दिना निमित्ताने आणि कोपरगावच्या अंतर्गत तहसीलदार कार्यालया समोर मैदान आणि त्या ठिकाणी श्रीमत भागवत कथेच आयोजन करतात आणि त्या आयोजनामध्ये सर्व कोपरवासी यांना आणि परिसरातील भाविकांना असा श्रीमद भागवत कथेचा लाभ होतो ते एक धार्मिक कार्यक्रम आणि या परिवाराच्या माध्यमात होत असत सामुदायिक विवाह सोहळा हा एक कार्यक्रम उपक्रम एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि तो ही कार्यक्रम ते करत असतात गंगा पूजनाच वृक्षारोपणाचं अनेक अनेक सामाजिक आणि ते कार्यक्रम करत असतात म्हणून असा ओले परिवार धार्मिक आध्यात्मिक शैक्षणिक सर्व उपक्रम ही परंपरा आणि चालवतात त्याबद्दल धन्यवाद आणि या ठिकाणी महामंडळ शिरो गिरीजी महाराज यांनी गंगेचा महिमा केला अनेक वर्षापासून आपण श्रवण करतो आहे आणि आमचे श्रीखानंद गिरीजी महाराज हे त्र्यंबक्षोरला ही त्यांचा आश्रम आहे अनेक वर्ष त्यांचं त्र्यंबकश्वरला ही वास्तव्य होतं म्हणून गंगेचा महिमा त्यांनी आपल्याला तोडक्या सांगलेला आहे नामदेव महाराज एक आपल्या संस्कृतीमध्ये एक संत होऊन गेले आहे आणि आता नामदेव महाराज लहान आणि पांडुरंगाला आणि नैवेद्य खाऊ घातलेला आहे अशी अख्यायिका आहे असे ते स्थूर संत त्या संतांनी आणि या गंगेचा महिमा कुषावर्ताचा महिमा ब्रह्मगिरीचा महिमा आणि श्रावणी सोमवारला ती ब्रह्मगिरीला परिक्रमा करतात लाखो लोक परिक्रमाला आज सोमवारच्या महान पर्व कालावर आणि प्रदक्षिणा करतात म्हणून नामा म्हणे प्रदक्षिणा त्यांच्या पुण्या नाही गणना आणि असा चार कडव्यामध्ये संपूर्ण गंगेचा महिमा कुषव्रताचा महिमा ब्रह्मगिरीचा महिमा प्रदक्षिणेचा महिमा असा महिमा गायलेला आहे आणि तो आताच गिरीजी महाराजांनी तो आपल्याला सर्वांना सूचना दिली आहे माहिती दिली आहे म्हणून पुन्हा एक वार गंगा महा महाआरतीला अनेक बेटातून अनेक परिसरातून आणि अने कोपरगावच्या परिसरातून सर्व नगरातून आणि बंधू भगिनी आणि हा उत्सव महोत्सव आहे महागंगारतीचा हा एक पर्व काळ आपल्या सर्वांच्या दृष्टीने आता महाआरती होणार आहे आणि अशा पर्व काळामध्ये आपण सर्व सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद तुमच्या श्रद्धेभावने निष्ठेला वंदन करतो आणि पुन्हा एक प्रतिष्ठान जे हे काही आयोजन केलं आहे नियोजन केलं आहे त्यांनाही धन्यवाद देतो आणि आजच्या सोमवारला आणि मूठ आणि मूग वाहण्याची पद्धत आहे चौथ्या सोमवारला जवळ असेल अशा चार सोमवारला महादेवाच्या पिंडीवर एक गेला तर पान ज्या ज्या सोमवारला ज्या वस्तू व्हायच्या आहेत त्या कॅलेंडरमध्ये पंचांगणामध्ये दिलेल्या असतात म्हणून सर्व कोपरगाववासी धन्य आहे त्यांचं भाग्य आहे की गंगा या परिसरामध्ये जन्म घ्यायला मिळाला आणि गंगा महाआरतीचा भाग्य आपल्या सर्वांना मिळालं म्हणून पुन्हा एक बार सर्वांना धन्यवाद देतो सर्वांच्या सरहज्ञ निष्ठेला दे वंदन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो जे जनार्दन जय जन